सर्व शिक्षकवृंद व माझे बाल मित्र मैत्रिणींनो, नमस्कार. आदिवासी दिनानिमित्त मी तुम्हाला बिरसा मुंडाविषयी माहिती सांगणार आहे. पाणी, जंगल आणि भूमीसाठीची लढाई शतके जुनी आहे. या लढाईत शेकडो नायक आले आणि गेले, परंतु हा लढा आजही कायम आहे. असे आदिवासी नेते आणि लोकनायक ज्यांच्या एका आदेशावर शेकडो लोक जमले आणि त्यांनी इंग्रजांना खाली गुडघे टेकायला भाग पाडले व इंग्रजांवर वार केले. त्यांचे नाव आहे आदिवासी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा. यांचे पूर्ण नाव बिरसा सुखना मुंडा हे होते. त्यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 साली उलियातू, रांची येथे झाला. जंगलाचा मी रहिवाशी, नातं माझं निसर्गाशी, झाडे, वेली, पशु पक्षी आहेत, सारे आहेत माझे मित्र खरे. मंजूर पावरी बाजे, आम्ही आहेत जंगलाच्या राजाचे. धन्यवाद. जय आदिवासी, जय जोहार.
सर्व उपस्थितांना आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. या विशेष दिवशी मी आदिवासी समाजाच्या महान क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या उल्लेख आवर्जून करतो. बिरसा मुंडा हे झारखंडमधील एक आदिवासी नेता होते, ज्यांनी इंग्रजांविरुद्ध आणि अन्यायाविरुद्ध लढा दिला. त्यांची लढाई फक्त त्यांनी अबुआ राज म्हणजेच आमचा राज्य अशी घोषणा देऊन आदिवासी हक्काचा जागर सुरू केला. त्यांची लढाई फक्त जमिनीसाठी नव्हती, तर संस्कृती, स्वाभिमान आणि अस्तित्वासाठी होती. फक्त 25 वर्षां आयुष्य असतानाही बिरसा मुंडा आजी धरती आबा म्हणूनही ओळखले जातात. आज त्यांच्या विचाराचा आदर करून आपण आदिवासी समाजाच्या हक्कासाठी आवाज उठवूया. जय बिरसा मुंडा, जय आदिवासी, जय जोहार. धन्यवाद.
आदिवासी दिन या निमित्त एक छोटीशी गोष्ट सांगते. एक गाव होतं, हिरव्या झाडांनी वेढलेलं, नदीच्या काठावर वसलं होतं. तिथं राहायचा धन्या, एक लहानसा आदिवासी मुलगा. तो रोज जंगलात जायचा, झाडांना पाणी द्यायचा आणि पक्ष्यांसोबत बोलायचा. आपल्या आजोबांकडून जुनी गाणी शिकायचा. एक दिवशी एक गावात मोठा व्यापारी आला. तो म्हणाला, "हे जंगल तोडा, इथे मी कारखाना उभा करतो." पण धन्या ठामपणे सांगितलं, "हे जंगल आमचं घर आहे, आमचं रक्षण करणं आमचं कर्तव्य आहे." गावकऱ्यांनी एकत्र येऊन त्याला नकार दिला. त्यांनी निसर्गाचं आपली संस्कृती रक्षण केलं. ही गोष्ट फक्त धन्याची नाही, ही गोष्ट आदिवासी समाजाची आहे, ज्यांनी आजवर निसर्ग जपला आहे, पण आजही शिक्षण, आरोग्य आणि विकासापासून दूर आहे. चला आपणही ठरवूया, चला आपणही ठरवूया, धन्याच्या गावासारखं आपले प्रत्येक समाज मजबूत करूया. आदिवासी समाजाला सन्मान, संमती आणि संधी देऊया. धन्यवाद. जय आदिवासी, जय जय.
मित्रांनो, आज आपण आदिवासी दिन साजरा करत आहोत. त्या निमित्ताने मी तुम्हाला आदिवासी या विषयावरून माहिती सांगणार आहे. पाखरांसंगे गातोय गीत, नदी नाल्यांचे संगीत, जंगलाचा मी रहिवासी, या देशाचा मूल निवासी. मित्रांनो, 21व्या शतकात तंत्रज्ञानाच्या युगातही आदिवासी बांधवांना गरिबी, अज्ञान, आरोग्य सुविधांचा अभाव, बेरोजगारी अशा अनेक समस्यांनी जडलेला आहे. हे संयुक्त राष्ट्रसंघाच्या लक्षात आल्याने आदिवासी बांधवांच्या समस्या सोडविण्यासाठी 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. आदिवासी बांधवांना निसर्गाची खूप आवड असते. ते निसर्गाची पूजा करतात. वेगवेगळ्या भागातील आदिवासी बांधवांच्या भाषाही वेगवेगळ्या आहेत. भिलोरी, कोरकू, गोंडी, गोरमाटी या वाघरी, सावरी या काही भाषा त्यापैकीच. आज आदिवासी बांधव समाज क्षेत्रांमध्ये, विविध क्षेत्रांमध्ये समाज प्रगती करत आहेत. शेवटी एवढेच म्हणेल, जंगल राखले आम्ही, परंपरा जपल्या आम्ही, निसर्गाचे रक्षक आदिवासी बांधव आम्ही. धन्यवाद. जय आदिवासी, जय जोहार.
आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. या दिवशी आपण आदिवासी वीर म्हणजे टंट्या मामा यांच्या श्रद्धांजली अर्पण करावी. टंट्या मामा इंग्रज सरकार विरोधात लढणारे एक शूरनिर्भर आदिवासी. कारण ते श्रीमंत इंग्रज व सावकारांकडून लुटून गोरगरिबांना मदत करायचे. त्यांचा लढा हा फक्त थोरक अन्यायाविरुद्ध नव्हता, तर आदिवासी अस्मितेच्या, स्वाभिमान आणि स्वातंत्र्याचा लढा होता. आज त्यांच्या शौर्याची आठवण ठेवून आपण आदिवासी समाजाचे हक्क आणि हक्का, सन्मान आणि उन्नतीसाठी कटिबद्ध होऊया. जय टंट्या मामा, जय आदिवासी, जय जोहार. धन्यवाद.
माझ्या सर्व आदिवासी बांधवांना आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मंजूळ पावरी बाजे, आम्ही आहोत जंगलाचे राजे. अशिक्षित गरीब जरी असलो आम्ही, निसर्ग देवता आमच्या प्रत्येकाच्या मनी. माणुसकीचे जपतो नाते, भेदभाव ना आमच्या ध्यानी. सन्माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आदिवासी दिनानिमित्ताने माहिती सांगणार आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने घोषित केल्यापासून 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा केला जातो. आदिवासी या नावाला फार प्राचीन इतिहास आहे. आज जगाच्या पाठीवर ज्या काही कला अस्तित्वात आहे, त्या सगळ्या कलांचा उद्गाता आदिवासी आहे. आदिवासी समाजाने खऱ्या अर्थाने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जंगलाचे रक्षण करून निसर्गाचा समतोल राखण्याचे मोलाचे काम केले आहे. जाता जाता एवढेच म्हणेन, आदिवासी बांधवांनो होऊन जागे, विकासाच्या रथात नको राहू मागे, शिक्षणाची आता धरू कास, जीवन तुझे होऊ दे खास. धन्यवाद. जय आदिवासी, जय जय.
सर्वांना माझा नमस्कार. जय आदिवासी. वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगळा. लाकडाचा केला नारक अन स्वतः बैल झाला. उबड उबड जमीन कसत मैलो मैल चालला. सर्वांआधी जन्मला तरी माग कसा राहिला. धन्यवाद.